Hi guys, welcome to our channel. कसे आहात तुम्ही गाईज? तर गाईज, आज रविवार असल्यामुळे कॉलेजला सुट्टी आहे आज. तर मी चाललो आता आज भावासंग चिखलीला. घरी खूप बोर होते, तर त्यामुळे मी चिखलीला चाललो agency वर आज. तर गाईज, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण ब्लॉगला सुरुवात करूया. तर चला मग. तर गाईज, आता आम्ही नेमकंच चिखलीमध्ये पोचलो आणि आता आम्ही चाललो आहे agency कडे. तर 5-10 मिनटात आम्ही आता agency वर पोहोचतो. तर चला, तुम्हाला agency वर गेल्यावर दाखवतो. तर गाईज, आता आम्ही आलेलो आहे खामगाव चौफुलीवर आणि तिथून आता आपल्याला थोडंसं राहिलं फक्त agency. तर आता इथून आपण रावतडी स्टॉपहून आता इथून लेफ्टला आपण जाणार आहे आणि त्यानंतर आता रावतडी स्टॉपहून लेफ्टला आपण आल्यानंतर आपल्याला आता ह्या राईट साईडला आपली agency आहे. इथं आली तर आपण आलो agency वर, आपण आता आलेलो आहे. तर इथं आता ही agency इथे आपली. तर आपण आता इथं गाडी पार्क करून दिलेली आहे आता गाडी इथं आपण आणि नंतर आपण जाऊ आता agency कडे. चला तर गाईज, ही माझ्या ह्या दादाची agency, माऊली कृपा मेडिकोज नाव आहे agency चं. चला, तुम्हाला हे ओपन झाल्यावर तुम्हाला दाखवतो आतून. तर चला, तुम्हाला दाखवतो. तर गाईज, आता हे बघू शकता तुम्ही, आतून अशा पद्धतीने लावलेला आहे माल agency चा. तर पाहू शकता, हे या साईडला टॅबलेट वगैरे सर्व आहे आणि दादा इथं पूजा करते देवाची. तर तोपर्यंत तुम्हाला मी दाखवतो. त्या साईडला सलाईन वगैरे सर्व ठेवलेले आहे. आणि हे बघू शकता, यारा आपला भाऊ आविदा. आता बसतो आम्ही, आता गप्पा गिप्पा मारतो थोडशा आणि तुम्हाला दाखवतो परत. तर गाईज, हे पाहू शकता तुम्ही, बाहेरून अशी दिसते agency. पहा, इथे काउंटर आहे कॉर्नरला.
गाईज, हे पाहू शकता शिवाजी महाराजाचा फोटो आणि इथं काउंटर जवळ गजानन महाराजाचा फोटो, खूप छान असा फोटो आहे आणि काउंटर पण खूप छान दिसत आहे, काउंटर मागचं बॅकग्राऊंड. आणि आता मी बसलो थोडंसं, आता पाहू शकता तुम्ही, शांत बसलो मस्त. तर गाईज, आता संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही आता मेडिकल लावून आता आम्ही चाललेलो आहे, सॉरी, agency लावून आता आम्ही चाललेलो आहे घराकडे. तर पाहू शकता, आम्ही आता नेमकं आलो बसस्टँडवर आणि आम्ही इकडून थोडंसं काम असल्यामुळे आता आम्हाला एका agency वर जाणं होतं, काम होतं थोडंसं दादाला. तर तिथं जाऊन तिथं त्या काम झाल्यानंतर आम्ही तिकडून तिकडे घरी जाणार आहे. तर चला, तुम्हाला त्या agency वर गेली की दाखवतो. पाहू शकता तुम्ही, आपण हे सध्या agency वर आलेलो आहे. पाहू शकता कशा पद्धतीने. तर हे पाहू शकता किती छान असा शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, खूप भारी आहे. आणि आता आपण चाललेलो आहे आता घराकडे. तर सर्व काम झालेलं आहे, पण भूक लागलेली होती खूप, तर आता आम्ही थांबलेलो आहे पाणीपुरी खाण्यासाठी. आणि पाणीपुरी खाल्ल्यानंतर आम्ही आता लगेच निघलो रस्त्याने. तर चला, तुम्हाला जाताना दाखवतो सर्व व्ह्यू. तर आता आम्ही चाललो वरती रस्त्याने इकडे आता. आणि हे पाहू शकता, रस्त्याने जाताना झेंडा बघा किती छान दिसतो आणि व्ह्यू पण किती छान आहे बा, झेंड्याच्या वरचं आकाश वगैरे ढग. तर गाईज, आम्ही इथं तर हे पाहू शकता तुम्ही, ही स्वरांजली हॉटेल आणि शेजारी मीरा हॉटेल आहे आणि आपण आता चाललोय. तर हे पहा तुम्ही, किती भारी असं वातावरण सध्या आहे आणि रात्र होते आता, तर किती मस्त आकाश पण दिसत आहे. व्ह्यू पहा तुम्ही, किती भारी आहे सध्या आता. तर हे व्ह्यू पाहू शकता तुम्ही संध्याकाळचं आकाशाचं, खूप छान असं दिसत आहे.
लग्न होतं वाटतं तिथे, DJ वगैरे सर्व होतं. तर आपण आता चाललो आहे आणि आता आपण 20 मिनटात घरी पोचूया. तर चला मग, हे पाहू शकता इथे नवीन शाळा झालेली आहे. तर आपण आता लवाळ्याजवळ आलेलो आहे आणि आपल्याला आता इथून उड्डाणपुलाच्या खाली उतरणे रस्त्याने छोट्याशा. तर चला, तुम्हाला पाहू शकता तुम्ही, आता आपण लवाळ्यामध्ये पोहोचलेलो आहे. आणि तर गाईज, हा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा and like, comment and share and subscribe करायला विसरू नका.